सर एक पत्र आलंय मी वाचून दाखवतो तुम्हाला प्रिय सयाजी ओळखल सैजा म्हणाले असते तर लगेच लक्षात आलं असत तुझी आई बोलते नाही हे पत्रात लिहावं लागतं म्हणून नाहीतर कुठल्या आईला आपल्या मुलासाठी प्रिय लिहायची गरज पडली का लेखप्रियच असतो आज तुझा सहासष्टावा वाढदिवस तू कॉलेजला असल्यापासून मी तुला आशीर्वाद देते लय म्हातारा हो पण तू अजून थोडा बे म्हातारा नाही झालास बर हळूहळू म्हातारा हो मला अजून आठवत मी तुझे पिक्चर बघायचे त्यात तू विलन असायचा मारामारी कर लोकांना शिव्या दे गळेदा गळे का विलनचं कामच असतं ते म्हणून पण माझ्यासाठी तू हिरोच होताच आहेस मी तुला कधी सांगितलं नाही पण एवढ्या मोठ्या पडद्यावर हो हिरो हिरोईन बाकीचे कलाकार हे सगळे असून सुद्धा मी फक्त तुझ्याकडेच बघत बसायचे आपलं लेकरू सोडून आईला दुसरं काय दिसतं म्हणा एका पिक्चरमध्ये त्या हिरोने तुझी कॉलर धरली होती अशा शिवाय दिल्यात मी टॉकीज मध्येच हिरो असलं म्हणून काय झालं माझ्या लेकराच्या कॉलरला हात घालतो माझ्या शेजारची बाई म्हणली सिनेमात हिरो जिंकत असतो मी म्हणलं मग जगात विलन का जिंकत्यात मग पिक्चरमध्येच कशाला सगळीकडेच हिरो जिंकताना दाखवा गे पण पिक्चरवाले जे नाही तेच दाखवतात तू नवीन नवीन असताना एका पिक्चरमध्ये बाईच्या अंगाला हात टाकला होतास किती बोलले होते मी तुला घरी आल्यावर कळतच नव्हतं ते नाटक असतं ते मी सारखी हे करू नको ते करू नको असं तुला सांगत असायचं पण तू एवढे शेकडो पिक्चर केले तरी हे काम के भारी केलं ते सांगायचंच राहिलं काय करणार आईचा जीव सगळंच भारी वाटतं लेकराचं तुझ्यामुळं टॉकीजमध्ये लोक हसले ना की लय बरं वाटायचं आपल्यामुळं माणसाच्या मुखावर हसू यायला पाहिजे पुण्याचं काम ते सयाजी शिक्षणासाठी तुला लहानपणी मावशीच्या गावात ठेवलं लोक म्हणायचे लेकराला कशाला एवढ्या लांब ठेवता पण पिल्लांनी झेप घ्यावी असं वाटत असेल ना तर लय दिवस पंखाखाली ठेवून चालत नाही आणि तू झेप घेतलीस गावात जत्रेत नाटकात काम करायचा डोंगरावर जाऊन मोठमोठ्याने नाटकातलं काहीतरी बोलायचं लोक म्हणायचे नाटकाच्या नादानं वाया जाईल पोरगा भ्या वाटायचं तेव्हा पण एक मन म्हणायचं मुघुटरावाचा पोरगा आहे असा कसा वाया जाईल तुझा बाप तुझा बाप शेतात खळायच्या टायमाला पाखरांसाठी कणस बाजूला काढायचा जे कणीस वाकडं असतं ते पत्रला लटकवून ठेवायचा देवाची खूण असते म्हणायचा पाखराच्या पोटाची काळजी करणारा तुझा बाप त्याच्या लेकराचं कस वाईट होईल एकदा भूकंप झाला होता सरकार पत्रे देत होते फुकट नाही घेतलं तुझ्या बान घर आहे मी बघतो म्हणाला बापाच्या पुण्याईचं गाठोड सोडलं तर तू काहीच नेलं नाहीस घरातून खूप भूमिका केल्या कधी पुढारी कधी पोलीस एक भूमिका झाली की दुसरी पण तुझ्या तुझा, तुझा बाप मात्र कायम दिसत राहिला मी शिक्षणासाठी तुला दुसऱ्या गावात नेलं पण तू मला सगळ्या जगात नेलस तू पहिल्यांदा त्या काय ते यंड गुडगुड काय ते भाषा काम केलंस ना का काय म्हणतात ते मला वाटलं ते काय म्हणतात ते तुला कसं कळतं आणि फसविले बसवलं तर पण लोक <laughs> त्या लोकांनी तुला मराठी चांगलं काम दिलं देव बनवलं लोक पिक्चर बघून तुझ्या पाया पडत होते तेव्हा साक्षात तुकाराम महाराज माझ्या पोटाला जन्माला आले असं वाटायचं तांब्याचा विष्णू बाळा झालास गजानन महाराज झालास डोळ्याचे पारणे फेडलेच बघ त्या फाईव्ह स्टार हॉटेल का काय हॉटेलात किती वेळा गेले मी तुझ्या बरोबर तिथं तुम्हाला बाट टपमध्ये पाणी भरून त्यात कर म्हणाल मी नाही म्हणले मी म्हणले मी काय आहे का त्यात बसायला नाश्त्याला ते काय ते का काय म्हणतात ते अरे किती खात्यात माणसं प्लेटा बदलू बदलू खात्यात अरे प्ले प्लेटा बदलताय पोट बदलणार आहे का ते न देणाऱ्याला कळत नाही पण खाणाऱ्याला तरी कळ हो। मी उगच बोलत राहायचे काय ना काय काय ना काय तू नवीन घर घेतलंस दहाव्या मजल्यावर मी म्हणले एवढ्या उंचावर कोण राहतं विमाने येऊन ठोकलं तर मी मनात येईल ते बोलायचे पण तू कधी वाईट वाटून घेतलं नाहीस हसत राहिलास भेटायला आला की मी लहान बाळ असल्यासारखे माझं गाल वाढायचंस सयाजी लोकांना एक गोष्ट अजून कळली नाही लेकरू झालं म्हणजे बाई आई होत नाही तर लहानपणी ती लेकराचे जेवढे लाड करते तेवढेच लाड तिच्या मोठेपणी तिच्या लेकरानं केले तर ती आई होते आपल्या आईला लहान बाळाप्रमाणे माया लावणारा तुझ्यासारखा लेख असला पाहिजे लोकांसाठी तू ॲक्टर पण माझ्यासाठी डॉक्टर तुला बघितलं की दुखणं गायब व्हायचं देव लय खोडीचा पैसा जन्मभर जपून ठेव पैसा जन्मभर जपून ठेवायला बँक आहे आई बाप जपून ठेवायला बँक नाही एक दिवस गेले तुला सोडून मला वाटलं आता तुझ्या पिक्चर मधला माझा रोल संपला पण नाही एकदा तू माझी बीज तुला केलीस तोपर्यंत तो कोणी बियांनी आपल्या आईची तुला केली नव्हती त्या बिया तू सगळ्या राज्यात वाटल्यास मी कुठं शेवरी झाले कुठं वा तुझ्या मुळे माऊली झाले तुझ्यामुळे सावली झाले झाड दिसलं की सयाजी त्याला मिठी मारून उभा का राहतो हे लोकांना अजून माहित नाही चाळीस देवराया उभ्या केल्यास दहा लाख झाडं लावलीस रायगड राजगड बघून जिजाऊला जसा शिवाजी महाराजांचा अभिमान वाटत असेल ना तसाच महाराष्ट्रात देवराई बघून मला माझ्या सयाजीचा अभिमान वाटतो त्या फक्त देवराया नाहीत किल्लेच आहेत माझे गड किल्ले कधी शिवाजी महाराजांचं दर्शन झालं ना तर त्यांना अभिमानानं सांगेन महाराज माझ्या पोटी तुमचा मावळा जन्मला आहे त्याचं नाव सयाजी त्याला खूप मोठा आशीर्वाद द्या शिवाजी राज पुन्हा होणार नाहीत पण महाराजांचा मावळा तर होईलच ना असाच प्रामाणिक मावळा राहा जेव्हा होशील तेव्हा खूप म्हातारा हो तुझीच आई आम्ही लहानपणी दिवस वाईट काढले पण आता चांगले दिवस आलेत आणि गरिबीत काढलं पण हात देवाने चांगलं केलं लहानपणी त्रास दिला त्रास म्हणजे काय शाळाची काय जागा नाही पैसा नाही शेती मालक शेती करणार मालकांना येत नाही मला पण नव्हता येत पण माझी एक इच्छा असायची मुलं शाळा शिकली तर कुठेतरी पोट भरते काय कांदा पिक्चर झालेला की मला बघवायचं नाही वाईट वाटायचं असली घाण कशाला काम करतं एका पुलावरनं ढकलून दिल्या रक्ताचं पाट घालावले ते वाईट वाटायचं असं काय काय मला गोड वाटायचं नाही त्याचं म्हणजे असली कामं करू नको देवा धर्माचे कामं करायचे असली कशाला घाण करतो तुम्हाला असली कामं सर पैसा मिळत नाही काम करतो pentasanai, angin telah menonton! tetap